बायको फक्त नवऱ्याचं एकदाच नाव घेते तर नवऱ्याला अखंड सांभाळ करावा लागतो. तर आपण जर देवाचं नामस्मरण घेतलं, देवाचं नाव घेतलं, तर आपला सांभाळ करणार नाही का? तर नक्कीच आपला सांभाळ करेल बाबा. कारण देवाचं नाम एवढं श्रेष्ठ आहे, एवढं चांगलं आहे की त्या ठिकाणी समुद्रामध्ये पाषाण तारलं नामानं. देवाचं नाम एवढं भारी आहे की तुझ्या नामाचा महिमा तुझ
आम्हा जन्म.
थोडक्यात रामायणातला प्रसंग सांगतो तुम्हाला. रामाचे वानर सेना लंकेमध्ये जायचं होतं. हनुमंत राम प्रभू रामचंद्र समुद्रातून वाट समुद्र देत नाही म्हणून 3 दिवस समुद्राच्या कडेला समुद्राची प्रार्थना करत बसले की आम्हाला समुद्रातून जायला रस्ता दे, रस्ता दे, रस्ता दे. समुद्राने काय रस्ता दिला नाही. प्रभू रामचंद्राने भात्यातून बाण काढला, समुद्रावर रोखला, समुद्र प्रगट झाला. समुद्र प्रगट झाल्यानंतर त्या ठिकाणी समुद्र म्हणला, देवा मला माफ करा, मी तुम्हाला मार्ग देऊ शकत नाही. म्हणजे का देऊ शकत नाही? नाही हो मारायला तयार. म्हणजे सगळं अख्खा समुद्र आटून टाकतो राम प्रभू रामचंद्र म्हटले. म्हणजे प्रभू तसं नका करू, तुम्हीच तर सांगितलं ना. म्हटले तुम्ही काय सांगितलं? पर्वती वै सगळ्यांना सत्तावी, समुद्री रेखा न ओलांडावी, पृथ्वी भूती व्हावी ही आज्ञा माझी. मला सांगितलं प्रमाण बरोबर जाते. पृथ्वी आज्ञा व्हावी ही आज्ञा माझी. पृथ्वीने काय करायचं? ह्या जड जीवांचा सांभाळ करायचा. समुद्राने काय करायचं? समुद्राने त्याची रेषा ओलांडायची नाही आणि पर्वताने आपली जागा सोडायची नाही. तेव्हा हे तूच सांगितले. आता मला सांगतो तुम्ही या मार्ग द्या. मी जर तुम्हाला आज मार्ग दिला, उद्या कोणी सोन्या सोन्या गोम्या कापसे येईल आणि म्हणेल मला समुद्रा रामाला मार्ग दिला, मला लंकेत जायचंय आणि कर मार्ग मोकळा माझा, चालेल का? नाही जमणार. म्हणजे देवा तुला मार्ग देता येणार नाही. मग नल नील जा, तुला एक देवा तुम्हाला एक मार्ग सांगतो, तुम्हाला समुद्राच्या पलीकडे जाता येईल. पण प्रभू रामचंद्र म्हणले का कोणता मार्ग आहे? म्हणजे तुमच्या सैन्यामध्ये नल आणि नील हे कोणाचे विश्वकर्म्याची मुलं आहेत, त्यांना साधूचा शाप आहे की तुमची त्यांच्या हाताने दगड पाण्यामध्ये तरंगतील. मग त्यांच्या हाताने पाण्यात दगड टाका. शूटिंगमध्ये पाठीमागच्या प्रसंगाने टाकले, राम अक्षर टाकायचे, दगड पाण्यावर तरंगायची आणि त्या ठिकाणी पूल तयार झाला. पूल तयार होत चालला. पण रावणाच्या सैन्यामध्ये काय झालं, आता हे प्रसंग सांगतो तुम्हाला. रावणाच्या सैन्यामध्ये काय झालं? रावणाच्या सैन्यात धैर्य खचलं.
रावण सैन्य म्हणू लागली, प्रभू रामचंद्राच्या सैन्यामध्ये 18 पद्म वानर, त्या ठिकाणी गोलांगुल रीश, त्या ठिकाणी 56 कोटी रीश, अशा प्रकारचे एवढं मोठं सैन्य वानर सेना, पण त्यांच्याकडे हत्यार काय नाही, पण त्यांच्याकडे एवढी शक्ती म्हणजे ती शक्ती आपल्या सैन्यामध्ये नाही. प्रभू रामचंद्राच्या सैन्यामध्ये जी शक्ती आहे ना ती आपल्या सैन्यामध्ये नाही. राक्षसांकडे आपण मायावी, आपण रूप बदलू शकतो, परंतु त्यांना रूप नाही बदलते, पण त्यांच्याकडे दगड पाण्यात तरंगतात, म्हणजे ते आपल्याला नाही जमणार. रावण सैन्य म्हणजे रावणाचं सैन्य म्हणलं आपल्याला काही प्रभू रामचंद्राचं सैन्य आटोपणार नाही. रावणाने ओळखलं. रावण हा युद्ध कौशल्यामध्ये खूप निपुण होता. शत्रूला कधी कमी लेखायचं नाही, ही शत्रू त्याची युद्धनीती होती. पहा, ज्यावेळेस रावण मेला ना, मरत होता, त्यावेळेस प्रभू रामचंद्राने लक्ष्मण भाईला सांगितलं, तुला युद्धनीती शिकायची असेल तर रावणाकडे जा आणि मरताना रावणाकडून ती युद्धनीती शिकून घे. प्रभू रामचंद्र म्हणले वैराकडे जाऊ आणि वैराला जाऊन विचारायचं मी युद्धनीती. पण रावणाकडे युद्धनीती इतकी भारी होती महाराज, तो शत्रूला कधी कमी लेखत नव्हता. जरी वानर सेना आहे, यांच्याकडे हत्यार नाही, परंतु ही सेना आपल्याला आटोपणार नाही. आपल्या सैन्याचे धैर्य खचले. रावणाने ओळखलं, सैन्याला सगळं गोळा केलं, राक्षसांना सगळं जमा केलं आणि राक्षसाला म्हणजे इकडे मिटिंग घ्यायची आपल्याला. मिटिंग घेतली, म्हणजे काय झालं तुम्हाला? अहो म्हणले प्रभू रामचंद्राच्या सैन्यामध्ये एवढी अशी वानर आहेत, त्यांच्या हाताने दगड पाण्यामध्ये तरतात, आपल्याकडे ती शक्ती नाही, आपण काही जिंकू शकणार नाही. रावण म्हणला का जिंकणार नाही? म्हणला आपल्याकडे पण ती शक्ती आहे, आपण सुद्धा पाण्यामध्ये दगड टाकला की ती पाण्यामध्ये तरंगला म्हणून समजा. म्हणजे आपल्याकडे शक्ती आहे. म्हणजे व्हाय, म्हणजे जा 10-15 राक्षस जातात, राक्षस असते, जा म्हणजे 10-15 राक्षस डोंगरावर जा आणि भली मोठी शिळा उचल्या तुम्हाला 10-15 जणांना एक शिळा घेऊन या, मोठा दगड घेऊन या. त्यांनी तर एवढ्याले दगड टाकले असतात, एवढ्याले टाकले असतात, पण आपण अख्खा दगड मोठा दगड टाकू म्हणजे 10 जणांनी आणायला. 10 जणांनी तो दगड उचलून आणला, रावणापुढे ठेवला. रावणाने म्हणजे टाकू आता समुद्रात, थांबा म्हणजे बाजूला व्हा तुम्ही आता. रावणाने सर्व सैन्य बाजूला केलं, म्हणजे तुम्ही बाजूला व्हा. आणि बाजूला झाल्यानंतर रावण त्या दगडाजवळ गेला आणि त्या दगडाजवळ पुटपुटला, दगडाजवळ काहीतरी मंत्र म्हणला आणि म्हणला ये इकडे आता. उचला दगड, उचला आणि टाका पाण्यात, टाकला समुद्रामध्ये. पाहता काय तरंगला ना तो दगड, समुद्रामध्ये तो दगड तरंगू लागला. तरंगत असताना रावणा सैन्याने जय जयकार केला, जय जयकार केला, रावण महाराज की. बरं झालं कोणतरी जय म्हणणार आहे, रावणाच्या पार्टीची भेटले मला की. छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर जय नाही म्हटले, पण रावण महाराज की म्हटल्यानंतर जय म्हटले बरं का. मला आवाज आला, मग आता तुम्ही कोण बोलले बघा, ऐका बरं का. आता दोन मूर्ती रस्त्यामध्ये पडलेल्या होत्या. आता थोडा फाटा फोडून सांगतो तुम्हाला. दोन मूर्ती रस्त्यामध्ये आहेत, 25-25 किलोच्या दोन मूर्ती आहेत. एक रामाची आहे आणि एक रावणाची मूर्ती आहे. तायडे तू कोणती मूर्ती घेशील बरं आता? एक रामाची मूर्ती, सुंदर रामाची मूर्ती आहे आणि एक रावणाची सुद्धा सुंदर मूर्ती आहे, पण 25 किलोची. तुला एकच उचलता येणार आहे, तू कोणती घेशील? रामाची. वाजवा टाळ्या तिच्या करता.
सगळं घेऊन गेला. रामाची मूर्ती केली, रावणाची का नाही घेणार? का रावण वाईट होता, त्यांनी सीतामाताला पळून नेलं होतं, काय सगळ्यांना इतिहास माहिती आहे. रावणाची घेणार. आता मला काय तू सांगता शेजारची, हा राम आणि रावणाची मूर्ती आहे, त्या 25-25 किलोच्या मूर्ती आहेत तिथं त्या ठिकाणी पडलेल्या रस्त्यामध्ये, पण ती रामाची मूर्ती ना प्युअर लोखंडाची आणि रावणाची शुद्ध सोन्याची. आता 25 किलो सोनं आहे. आता ती 25 किलो जर सोनं सापडलं ना, आपल्या 7 पिढ्या नाही किती पिढ्या बसून खातील. अहो तोळ्याला बाजार काही लाखाच्या पुढे गेला ना, हा लाखाच्या पुढे सोनं गेलं. आता 25 किलो म्हणल्यानंतर त्याचा हिशोब तूच कर बाबा, 25 किलो सोनं केवढ्याचं झालं? रामाची मूर्ती आहे लोखंडाची आणि रावणाची आहे सोन्याची, रावणाची सोन्याची. मग आता कोणती घेशील तू? नाही खोटं नाही बोलायचं, माहिती सांगतो मला. तुम्ही कोणती घेणार? सोनं आहे बुवा, तुम्हाला कोण पाहत नाही तिथं, कोणीच नाही, जंगलात मूर्ती पडलेली आहे, तुम्ही घरी गपची बांधली तर तुम्हाला कोणी पाहायला नाही बुवा. आता लोखंडाची आणाल का सोन्याची तुम्ही रावणाची मूर्ती आणाल? खरं सांगा बुवा. अहो सोनं अहो 1 रुपया पडला असला तर माणूस तिच्या पाय देतो, कोणी पाहिजे का नाही? हळू हळू हळूहळू खाली वाकवतो मग उचलितो. हा माणूस रुपया पडला सुद्धा तेच वाटणी घेतोय, तर सोन्या 25 किलो सोनं आणि तुम्ही टाकून देता नंतर लोखंडाची मूर्ती घेऊन ये, असं होणार नाही. काय सांगतो तुम्हाला, आता कुठपर्यंत आलो होतो आपण? रावणाचा दगड पाण्यामध्ये तरला. रावण महाराज की जय, रावण महाराज की जय. सगळ्या सैन्याने जय घोष केला रावणाच्या सैन्याने. रावण म्हणला आता कळलं ना आपल्या सैन्यामध्ये ताकद आहे, आपण सुद्धा पाण्यात दगड टाकू शकतो, तरंगू शकतो दगड. म्हणजे ठीक आहे, तरंगू शकतो. मग रावण घरी आला. दुसऱ्या दिवशी युद्ध सुरू होणार होतं. रावण झोपला आणि झोपल्यानंतर मंदोदरी हळूच उठली. आता बायकोला दम नाही पडत. मंदोदरी म्हटली अहो, म्हणले काय? म्हणले अहो मला एक प्रश्नाचं उत्तर पाहिजे होतं. अगं म्हणले झोप, आता रात्र झालेली आहे, आता मला उद्या युद्ध करायचंय, मला काय विचारायचं ना नंतर विचार, पण मला उद्या युद्ध करायचंय आणि ते बी रामाबरोबर युद्ध करायचंय, मला सोपं युद्ध नाही. म्हणले मग युद्ध करायचं तुम्हाला, पण मला त्याचं उत्तर दे ना. म्हणजे रामामध्ये जी ताकद आहे ना, रामनामामध्ये, रामाच्या हातामध्ये जी ताकद आहे ती तुमच्यामध्ये अजिबात ताकद नाही, मला माहिती. म्हणजे रामाच्या हाताने दगड तरतात, रामनामाने दगड पाण्यामध्ये तरतात, पण तुमच्या हाताने पाण्यात दगड तरूच शकत नाही, हे मला माहिती. म्हणजे मी तुमची बायको आहे. रावण म्हणलं तरला ना पाण्यात, आता माझ्या हाताने टाकला पाण्यात तरंगला ना दगड, आता काय याच्यापेक्षा तुला पाहिजे? नाही ना म्हणले, पण कसा तरंगला मला सांगा ना. नाही ना मला ते नाही सांगणार तुला म्हणलं, कारण बायकाच्या पोटामध्ये काही राहतच नाही ना, बायकाच्या पोटात काहीच राहत नाही. मी जर तुला सांगितलं की तू गावभर करशील उद्या, म्हणजे माझ्या सैन्याचं धैर्य आता मी आणलंय, त्यांचं धैर्य उद्या खचलं म्हणजे आम्ही हरलोच. अहो नाही सांगणार कोणाला, सांगा म्हणले तुमच्या हाताने दगड पाण्यात तरलाच कसा? ते म्हणले सांगितलंच पाहिजे का? रावण म्हणला झोपू दे ना मला. नाही नाही नाही, तुम्ही सांगितल्याशिवाय तुम्हाला मी झोपूनच देणार नाही. सांगा म्हणले कसा दगड तरला? त्याचं काय झालं म्हणला, आमच्या सैन्याचं धैर्य खचलं होतं, मी 10 जणांना दगड आणून उचलून आणायला सांगितलं, समोर ठेवला, मी त्याच्या कानामध्ये मंत्र पुटपुटलो आणि त्यांना म्हणले ये इकडं, आता उचला दगड टाका पाण्यात, टाकला पाण्यात तरंगला दगड. म्हणजे तो मंत्र कोणता होता मला सांगा.
आता म्हणजे तुला सांगितलंच पाहिजे का ते मंत्र? आता आता पुढल्या कीर्तनात पुढल्या वर्षी सांगितलं जमणार नाही का कीर्तनात? होय, आमचे मित्र आहे, पुढल्या वर्षी सांगू काय आता तो मंत्र? रावण कोणता मंत्र म्हटला त्या दगडाच्या कानामध्ये आणि तो दगड पाण्यामध्ये तरंगला. रावणामध्ये दगड पाण्यात तरंगण्याची शक्ती नव्हती, कारण पाण्यामध्ये दगड तरण्याची शक्ती कोणती आहे? कोणाची आहे? रामामध्ये आहे. मग त्या ठिकाणी दगड पाण्यामध्ये तरला, दगड पाण्यामध्ये, ते म्हणजे कसा तरला सांगा. ते म्हणजे नाही सांगणार तुला, तुझ्या पोटात राहिला काय म्हटले. आता म्हणजे सांगितलं तरच तुम्हाला झोपून देईल, तरी झोपून देणार नाही. बायकाच्या पोटात काय जात नाही. एका बाईचं ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन झाल्यानंतर डॉक्टरने एवढा मोठा गोळा काढला त्या पोटातून, बरं का. गोळा काढला, सगळ्या बाया भेटायला यायचा, भेटायला यायचा, म्हणजे बरणीमध्ये ठेवलेला तो गोळा. म्हणजे बघा हिच्या पोटामध्ये गोळा निघाला, हिच्या पोटात गोळा निघाला, हिच्या पोटात गोळा निघाला, एवढा मोठा गोळा निघाला. तर दुसरी बाई तिच्या कानाला लागली, ती दुसरीच्या कानाला लागली, म्हणजे मी तुला म्हणत नव्हती का हे आतल्या गाठीची म्हणून, तो तिच्या पोटात गाठ निघाली म्हणजे आतल्या गाठीची. बाया कुठाला कुठं संदर्भ लावतील सांगता येत नाही मला. रावण मला सांगितलंच पाहिजे का? अहो म्हणजे सांगा तसं तुम्हाला झोपू देणार नाही. तुम्ही त्या दगडाच्या कानामध्ये काय मंत्र म्हटले ते मला सांगा. रावण म्हटला सांगतो बाबा, मला तू झोपू देणार नाही, पण कोणाला सांगू नको, फक्त मी सांगतो तुला. मी त्या दगडाजवळ गेलो आणि त्या दगडाच्या जवळ जाऊन दगडाच्या कानामध्ये मी मंत्र म्हटलो. दगडाला म्हटलं, जर तू पाण्यावर तरंगला, जसं रामाच्या हाताने दगड तरतात, राम नावाने दगड तरतात, तसं तर तू जर तरंगला पाण्यात नाही तर तुला रामाची शपथ आहे, असं मी त्याला म्हटलं. आणि राक्षसाने तो दगड उचलला, पाण्यात टाकला, पाण्यात तरंगला. विठ्ठल विठ्ठल. तुकोबरायांना विचारलं लोकांनी, ते माणसं तुकोबरायाजवळ गेले, तुकोबाराया आम्ही नामस्मरण करावं, नामस्मरण करावं. तुकोबाराया इकडे दुष्काळ पडलाय, सर्वत्र हाहाकार झालाय, कोणाला खायला अन्न मिळत नाही, लोक तडफडून मरतायत. तुकोबरायांची त्या ठिकाणी त्यांच्याकडं सावकारी होती, सावकारी सगळ्या लोकांना लुटून टाकली होती, सर्व सर्व लोकांना घरातलं धन धान्य सगळ्या लोकांना देऊन टाकलं होतं. आणि तुकोबरायाची पत्नी अन्न अन्न करून एक पत्नीला त्यांच्या मरावं लागलं महाराज, पहिली पत्नी, मुलगा सुद्धा त्यांचा त्या दुष्काळामध्ये मरण पावला तुकोबरायांचा. अन्न अन्न दशा झाली, गुरं ढोरं पाण्या वाचून खाण्या वाचून मरत होती महाराज, इतका भयंकर दुष्काळ देहूमध्ये पडला होता. तुकोबरायांनी भंडारा डोंगरावर जावं, त्या ठिकाणी ध्यानमग्न व्हावं, त्या ठिकाणी भगवंताचे चिंतन करावं का आपण कुठून आलो, कशा करता आलो, आपल्या जीवनामध्ये येऊन आपल्याला करायचंय काय. तुकोबरायांनी ही अवस्था पाहिली आणि खऱ्या अर्थाने तुकोबरायांनी भंडारा डोंगरावर इतकं चिंतन केलं, भगवंताचे इतकं चिंतन केलं आणि तुकोबरायांनी ती अवस्था प्राप्त झाली. उसाविषयी वाटे जे जे भेटे तयाशी, तुकोबरायांना सद्गुरूच्या माध्यमातून अशी अवस्था प्राप्त झाली, भगवंताची त्यांना प्रत्यक्ष अनुभूती येऊ लागली आणि तुकोबराच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसू लागलं. तुकोबराया लोकांनी विचारलं, तुकोबाराया आम्हाला खायला अन्न नाही, लोक अन्न अन्न दशा झाली लोकांची, अन्न अन्न दशा होऊन लोक मरू लागले, आणि तुमच्याकडे पाहिलं तर तुमच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि आम्ही सगळे दुःखी आहोत. तो याचं गुपित काय? कशामुळे आम्ही तुम्ही समाधानी दिसता, आम्ही दुःखी आहोत आणि तुमच्याकडे समाधान कसं आहे? तो पहिल्या चरणामध्ये.
सदा नाम घोष करू हरी कथा, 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 तेने सदा चित्ता समाधान. सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख सर्व सुख.